कला जोडूया निसर्गाशी आपली नाळ करूया वसुंधरेचा सांभाळ पुसद मध्ये निसर्गरम्य पर्यावरणपूरक धुलिवंदन आपण पाहत आहात जनता लाईव्ह न्यूज आवाज जनतेचा संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क वसुंधरा बहुद्देशीय संस्था मिशन ग्रीन व माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद यांच्या वतीने मागील दहा वर्षांपासून पर्यावरण संतुलनाचे कार्य सुरू आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वृक्षांचे संवर्धन करण्यासाठी व सर्व पुसदवासियांचे लक्ष पर्यावरणाचे संतुलन राखण्याकरिता रंग निसर्गासोबत या कार्यक्रमाचे आयोजन भवानी माता टेकडी निंबी पार्टी येथे करण्यात आले होते भवानी माता टेकडी येथे लावलेल्या वृक्षाचे पूजन करून टेकडीवरील सर्व वृक्षांना पाणी देऊन त्यांची तृष्णा तृप्ती करण्यात आली नंतर पर्यावरणपूरक पद्धतीने धुलिवंदनाचा सण वृक्षासोबत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला तुळजाभवानी टेकडी निंबीपार्टी येथे मोठ्या प्रमाणात वृक्षरोपण पुसदवासियांच्या सहकार्याने केले आणि त्या वृक्षांचे संवर्धन करण्याचे कार्य अविरत चालू आहे आजची परिस्थिती पाहता पर्यावरणाचे संतुलन पूर्णतः बिघडले आहे यामुळे वातावरणातील तापमान खूप वाढले आहे त्याचप्रमाणे हवा प्रदूषण पाणी प्रदूषण प्लास्टिकच्या वापरामुळे कचरा प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे याचा विचार करणे ही काळाची गरज आहे असे मत निसर्गप्रेमींनी व्यक्त केले यावेळेस वसुंधरा बहुउद्देशीय संस्था मिशन ग्रीन माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन व पुसत परिसरातील निसर्गप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते सहसंपादक सिद्धार्थ कदम जनता लाईव्ह न्यूज मिशन ग्रीन या संस्थेमार्फत वृक्षारोपणाचं हे जे काम पुसत आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये चाललेलं आहे याकरता स मिशन ग्रीनच्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो खरोखर वातावरणात होत चाललेले बदल जे आहे त्या दृष्टीने झाडं लावणं आणि ती जगवणं आज काळाची गरज झालेली आहे आणि त्याकरता ही संस्था संस्थेचे सर्व सदस्य लोकसहभागातनं स्वतः मेहनत करून हे काम करत आहेत त्याबद्दल ते त्या अभिनंदनास पात्र आहे पुनश्च एकदा संस्थेच्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो शुभेच्छा देतो पुढील उपक्रमांकरता आणि पुसतकरांनी सगळ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घ्यावा असं एक आवाहन करतो धन्यवाद